कोणचा धंदा पुढे न्यायचा असेल तर कारणापेक्षा आहे ना धोरण महत्त्वाचे असायला पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, narmdehar. मी आपला मित्र संदीप काळे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करीतो. आजचा वार होता सोमवार, म्हणजे आमच्या बाजारचा वार. त्याचमुळेच घरच्या मंडळाला घेऊन आहे ना आपण डायरेक्ट वाळकीत पोहोचलो होतो बाजारात. आणि बाजारात गेल्यावर गणूभाऊची मिरची मारलेली भेळ खाल्ली ना तरच बाजारात आल्याने वाटतं बरं का. मग अनिल शेठ सोबत आहे ना मस्तपैकी त्याच्यावर ताव मारला. आमचं अख्खं गाव आहे ना बाजाराला वाळकीला येत असतं. आता मंडळाला सोडून बराच वेळ झाला होता बाजारात. म्हणलं चला आता आपण बी आहे ना बाजार थोडा आहे ना फिरून बघू. वाळकीच्या बाजारात आहे ना काय नाही भेटत असं काहीच नाही, सगळ्याच गोष्टी भेटतात A to Z बरं का, विषय नाही. इकडं काही माणसं काही बाया सगळे बाजाराला येतात. शेवटी आपलं मंडळ आपल्या नजरेला पडलं, म्हणलं लवकर आवरा बरं, आपल्याला जावं लागेल. आणि आजी बाबाकडे बघून आहे ना आज परत एकदा मोटिवेशन भेटलं, व्यवसायाला वयाचं बंधन नसतं बरं का. इकडं नवनाथ शेठ भेटले, त्यांना हाय बाय केला, यांचे आवाज ऐकले आणि अजूनच बाजारात आल्यावर वाटायला लागलं भाऊ. शेवटी भाजी घ्यायची असते म्हणजे ती वर ठेवली ना पिशवीत, बाकीच्या वस्तू खराब होत नाही आणि भाजी बी खराब होत नाही. मंडळाला मस्तपैकी म्हणलं बसा गाडीवर, आपलं महत्त्वाचं काम काय आहे ना ते करण्यासाठी तुम्हाला आज बाजाराला आणलंय. ते काम काय होतं, दाताचा दवाखाना.
दात काढायचं, भीती वाटते मला.
दोन्ही कामं करून आता मी चाललोय घरी. तोपर्यंत तुम्ही म्हणा रामकृष्ण हरी. धन्यवाद.